नमस्कार मित्रांनो, मी Bharti Abade, माझ्या युट्यूब चॅनेलवरती तुमचं स्वागत. आणि मी आज आलेले आहे गावी, माझ्या भाचीचं लग्न आहे, म्हणजे माझ्या नंदेच्या मुलीचं लग्न आहे. तर तिथं चाललेला आहे शिदोरीचा कार्यक्रम. तर काय बनवते शिदोरीमध्ये बघू आपण, चला. गावाकडची वेगळीच पद्धत असते, ती तुम्हाला दाखवणार आहे, या लवकर. तर ह्या माझ्या भाच्या ही एक आणि <laughs> तिला असते म्हणजे इकडे बघायला कॅमेऱ्याकडे. तर तुझं नाव काय आहे का? ऋतुजा. आणि तू? श्रावणी. श्रावणी. हिला लय खायला लागतं, सारखं म्हणती भूक लागली भूक लागली. आत्ताच आमटी भात खाल्लाय तिने. आणि आता शिदोरी कुठे चालली आपली, चला बघूया. तर इथं चाललेला आहे आपलं शिदोरीचा कार्यक्रम. तर पोळी आपण भाजतोय आणि ह्या सगळ्या जणी तिथं पुरण कोण भरतोय. तर कामाला पण आमची पूर्ण फॅमिली इथं काम भरपूर चालू आहे. माणसं काही कमी नाही किचन मध्ये पण लेडीज आमच्या सगळ्या स्वयंपाक वगैरे करतात, चहा पाणी करतात आणि नुसता गोंधळ चाललाय. आता नवरी मुलीला आहे ना आम्ही ना तिची ना हे काढणार आहे, मळी काढणार आहे. आणि ह्या मावशी तिथं बसल्यात पाठी शेजारी. मग मला सांगा मित्रांनो, पाठीपाशी बसले म्हणलं त्यांनी नाव घेतलं पाहिजे का नाही? तर मग मावशी नाव घ्या आता तुम्ही. मित्रांनो, चुलीवरती मस्त अशा पोळ्या चाललेल्या आहेत आणि ही शिदोरी आपल्याला नवरा मुलाच्या घरी द्यायची आहे. तर आजी तर या पाठीपाशीच बसल्या. तर मावशी तुम्ही सांगा बरं, घ्या ना एक नाव चांगला, एक नंबर उखाणा घेणार सांगा. आणि जे हसेल त्यांनी पण घ्यायचं आहे. हा घ्या मावशी. मावशी जरा विचारात पडल्यात, काय घेऊ काय घेऊ, पण त्या नक्की घेणार हे मला माहिती. घ्या उखाणा. आता वटपौर्णिमा पण आली, उखाणा घ्यावाच लागलं. घ्या.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, अशोकरावांचं नाव घेते, तुमचा मान राखून.
धन्यवाद. कवर बेल वागता वाहताय हो तुम्ही, <laughs> काहीतरी नवीन. हो घ्या की मावशी. नाव कसं काय येत नाही बरं?
नाही नाही येत येतच.
बाई अवघड आहे. हो घ्या की नाव मावशी, तुम्ही घ्या हो. तर आजी आहेत ना या इथं बसलेल्या, त्यांना चांगला उखाणा येतोय. त्या मावशीने पण छान घेतलाय, जुनं ते सोनं असतं. आजी घ्या हो तुम्ही.
चांदीच्या ग्लासात गुलाबी सरबत, रोहिदास पाटील गेले पंढरपूरला, तुम्हाला नाही करमत.
अरे वा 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 वा. आता करमाला मग काय करायचं, एवढी माणसं असून सुद्धा आजीला त्यांच्या नवऱ्याशिवाय करमत नाही, बरोबर आहे का नाही? किती पण माणूस वयस्कर होऊ द्याल, पण आपलं आपलं प्रेम आपल्यापाशी असावं असं त्यांना अपेक्षित असतं. नमस्कार मित्रांनो, तर आपलं सगळा लग्नाचा समारंभ झालेला आहे आणि आता नवरी मुलगी पूजा करून माघारी फिरली आपल्या घरी. तर तिच्या स्वागतासाठी बघा किती महिला आल्या त्या. म्हणजे नाही का आपल्या शेजारची जशी माणुसकी असती तसे नाही का माणसं आपुलकी आपल्या स्वभावावरून ही सगळी जण इथं जमा झालेली आहे. तर आपण बघूया नवरी मुलगी आणि तिच्या संग कलवरी ती शिदोरी घेऊन आलेली आहे, तर तिचा फेस आपण दाखवू. तर बघा इकडं मित्रांनो, नवरी मुलगी आलेली आहे आणि तिचं सहर्ष स्वागत.
आणि ही नवरीची कलवरी जशी काही शेतातून अं, जशी काही शेतातून पाटी आणली आहे आणि हिनी पाटी आणली म्हटल्यावर ते हिला खाली उतरायचं तर नाव घ्यावंच लागणार आहे, बरोबर आहे का नाही? त्याशिवाय तिला काय सोडायचं नाही. तर ठीक आहे, ब- पाचच मिनिटात ती नाव घेणार आहे. तर अं, हिनी पाटी ही गेली होती कलवरी त्यांच्या संघ, तर अं, हिनी पाटी आणलेली, तर हिला अशी पाटी खाली टेकून द्यायची नाही, कारण की तिने तिथं जाऊन मस्त ऐश केलेली आहे. आता तिला आपण नाव घ्यायला सांगायचे, घे नाव चल, तरच पाटी खाली उतरायची, बरोबर का नाही? हा.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर. राहुलरावांचं नाव, राहुलरावांनी केला मला सौभाग्याचा आहे.
सगळ्यांनी टाळ्या वाजवा. तर जायचं नाही कुठे तुम्ही सगळ्यांनी. आता ह्या सगळ्या महिला आहेत ना, नाव घेणार आहेत आणि तेव्हा त्यांच्या हातात ती शिदोरी देणार आहे. ठेवा खाली. असा गोंधळ चाललाय बघा. मी घेणार ना, चला की कोण शिदोरी सोडणार आहे. तर एवढी शिदोरी आलेली आहे मित्रांनो. तर अं, तुम्हाला काय काय पाहिजे ह्याच्यातलं ते मला कमेंट मध्ये सांगा. अं, पोळ्या पण आहे, पुरी आहे, भजी आहेत, अं, गुळ आणलेला आहे, अं, भरपूर काय आणलंय, चकली आणली आहे, अं, पुदिन्याची चटणी करायला नारळ पण आणलेला आहे. आणि ह्या ताईंना आम्ही नाव घ्यायला चला पुढं चला पुढं म्हणलो, पण त्या आल्या नाही. पण आता त्या नेमक्या पुढं बसल्यात आणि चला ते आता वाटप करणार आहे आणि सगळेजण जाणार आहे. तर सगळ्यांना स्वयंपाकाची घाई चालली आहे. सगळेजण म्हणतात आवरा पटपट पटपट पटपट.
बसा नाही.
त्या मावशी तर लय चिडलेले आहेत, कारण की शिदोरी पटकन देईना आणि त्या म्हणतात की नाही का. हाय काय बघा बरं.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, गणेश राजासाठी आईबाप सोडले.